V K class app एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपण दिलेली ऑफर, हिचा कालावधी आपण पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवलेला आहे. पोलीस भरतीची बॅच केवळ शंभर रुपयामध्ये आणि प्रत्येक बॅचचा कालावधी सहा ते सात महिने आठ महिन्यापर्यंत असेल. यामध्ये सरळ सेवेची बॅच दोनशे रुपयामध्ये, यामध्ये अंगणवाडी सेविका बॅच दोनशे रुपयामध्ये. त्यानंतर लक्षात घ्या, ग्रुप डी आर पी एफची बॅच जी की दहावी पासवर पण असते, त्याच्यातले काही पदं, ती पण बॅच दोनशे रुपयाला, एन टी पी सीची बॅच दोनशे रुपयाला आणि इतर ज्या काही बॅचेस असतील त्यावर पण फीस दोनशे रुपये असेल. हिचा कालावधी पंचवीस तारखेला आहे. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरानं एक काम करायचं आहे की मी वारंवार प्रत्येक बॅचमध्ये एक डायलॉग मारायचो, पोरो चाळीस घटक पाठ करा, चाळीस घटक पाठ करा. तर चाळीस घटकाचं पुस्तक आपलं मार्केटला आलंय. पुण्यामध्ये विकास बुक डेपो, पुण्यामध्ये ज्युपिटर बुक स्टॉल, परभणीमध्ये छाया बुक स्टॉल, छत्रपती संभाजीनगरमध्ये Sheetal book stall T V centre आणि उमदे बुक स्टॉल छत्रपती संभाजीनगर आणि ऑनलाईन नक्षत्र बुक डेपोवर हे बुक सर्वांना उपलब्ध करण्यात आलेलं आहे. किंमत अतिशय कमी असून कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जी केत नव्वद टक्के डाटा या बुकमधला असेल हे छाती ठोकपणे सांगालो. प्रत्येकाच्या कामाचं पुस्तक असेल. यामध्ये प्रत्येक गोष्टी मी माझ्या पद्धतीनं अतिशय सोप्या करून सांगितलेल्या आहेत. अष्टप्रधान मंडळ महाराष्ट्र म्हणलं की छत्रपती शिवाजी महाराज म्हणून पुस्तकाची सुरुवात आपण याच्यापासून केलेली आहे. यावर कशा पद्धतीचे प्रश्न असतील तेवढ्या गोष्टी आणि अष्टप्रधान मंडळ कसं लक्षात ठेवायचे अतिशय सोप्या सुटसुटीत भाषेमध्ये प्रत्येक डाटा याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. याचा फायदा महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोराला होईल. आपलं दोन हजार चोवीसमध्ये झालेली जी पोलीस भरती आहे हिचे सर्व पेपर, त्या पेपरच्या चारही विषयाचं स्पष्टीकरण, त्या संदर्भात बुक दहा दिवसात येत आहे. हे तीन बुक आपले प्रत्येक महाराष्ट्रातल्या पोराकडे गेलेले आहे. वनरक्षकचं बुक महाराष्ट्रात मार्केटला आहे, प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे. नसेल तर ऑनलाईन नक्षत्र बुक डेपोवरून ऑर्डर करायचं, त्याची लिंक खाली व्हिडिओच्या दिलेली आहे, त्या ठिकाणी पाहायचे. R R B N T P सीचं बुक पंधरा दिवस लागणार आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्र भूगोलाचं बुक दोन चार दिवसामध्ये येईल आणि अंकगणित बुद्धिमत्ता वर्गामध्ये मी ज्या पद्धतीने शिकवले त्याच पद्धतीचं हे बुक आपण तयार केलेलं आहे. या सर्व बुकचा तुम्हाला फायदा होईल हे तर याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. पण अनेक पोरांचं म्हणणं असतं की सर आम्ही तुमचं ॲप घेतलं आणि ॲप घेतल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला काय देणार होतात, कसा क्लास घेणार होता घेणार होता त्याबद्दल सांगा. तर त्या संदर्भातचा हा व्हिडिओ पहा, लक्षात घ्या. आपल्या अलीकडे एकोणीस तारखेला प्रमुख ज्या बॅच लाईव्ह करण्यात आलेल्या आहेत तिचं नाव आहे शौर्य बॅच. त्यानंतर एका बॅचचं नाव आहे कौटिल्य बॅच जी सरळ सेवेची आहे आणि एक आहे अंगणवाडी सेविका महिला बालविकास. ह्या तीन बॅचेसच्या नव्यानं एकोणीस फेब्रुवारीला आपण लॉन्च केल्यात. ह्या बॅचेस पोरहो लाईव्ह असणार आहे आणि लाईव्ह झालेला क्लास त्याच्यामध्ये रेकॉर्ड पडणार आहे पडणार आहे. म्हणून याच्यामध्ये तुम्हाला सध्या दोन चार व्हिडिओ जे आपण डेमो लेक्चर घेतले तेवढेच दिसतील, त्याच्या बाहेरचा व्हिडिओ दिसणार नाही. आजपासून ह्या बॅचेस चालू व्हायल्यात.
कळलं का? आज पाच वाजल्यापासून याच्यामध्ये क्लास आहेत, म्हणजे चालू झालेत, ही गोष्ट लक्षात घ्या. तर बाबा याच्यामध्ये तुम्हाला लेक्चर सांगत असताना म्हणजे मी स्वतः, कळलं का, म्हणजे मी स्वतः याच्यामध्ये जो क्लास घेणार आहे तो क्लास आहे बबन्या दोन ते चार, म्हणजे तू मी दीड तास क्लास घेणार आहे. त्या पद्धतीनं तू आज जॉईन राहायचं. गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि जी के आणि काही ठिकाणी बुद्धिमत्ता हे विषय शनिवारी पेपर पॅटर्न हे आपण प्रत्येक बॅचमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात घेणार आहे. तर हा माझा टायमिंग आहे दोन ते चार किंवा अडीच ते चार, या पद्धतीने आपलं लेक्चर होईल. त्यानंतर इथं लक्षात घ्यायचं आहे किंवा पाच ते सहाच्या दरम्यान जे काही पोलीस भरती बॅच आहे या पोलीस भरतीमध्ये क्लास होणार बुद्धिमत्ता या विषयाचा आणि या ठिकाणची बुद्धिमत्ता सचिन कांगणे घेणार आहे. आता मी प्रत्येक टाइम टेबल पुन्हा डबल कधीच विचारायचं नाही, प्रत्येकाने ते लेक्चर पाहायचा. यानंतर लक्षात घ्या सहा ते सात या कालावधीमध्ये सरळ सेवा आणि ज्या बॅचला इंग्रजी विषय आहे तर सहा पाच दिवस इंग्रजी रेग्युलरली आणि सहाव्या दिवशी जे काही शब्दसंग्रह आहे, फ्रेज आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, ॲनेनिम अँटोनिमस आहे, सिनॅनिमस आहे, हा पार्ट आपण शनिवारी घ्यायला लावायलो सरळ सेवेमध्ये. हा लक्षात घ्या, कोण घेणार तर प्राध्यापक विष्णू खलसे सर. आता डबल पुन्हा मला कधीच विचारायचं नाही, ज्या विचारलं तर तू झोपेत मारणार. हा सहा ते सात. आता पहा सात ते आठ या कालावधीमध्ये लेक्चर होणार भूमिती विषयाचं आणि भूमिती कोण घेणार तर प्राध्यापक ज्ञानेश्वर चोपडे सर. कळलं? आता पहा ही भूमिती विषय काय होणार तर भूमिती सरळ सेवेमध्ये, भूमिती पोलीस भरतीमध्ये आणि भूमिती अंगणवाडी सेविका या तीन बॅचमध्ये. बाकी ओल्ड बॅचमध्ये भूमिती झालेली आहे आणि ज्या जुन्या बॅच आहे त्यामध्ये काय ते पण सांगायलो. हा पहा आठ ते नऊ या ठिकाणी सरळ सेवा, अंगणवाडी सेविका आणि काय कौटिल्य बॅच म्हणजे शौर्य, कौटिल्य आणि अंगणवाडी सेविका याच्यामध्ये लाईव्ह मराठीचा क्लास घेणार मगर सर. कोण घेणार आहेत? हा मगर सर. लक्षात घ्या, बाकीच्या ज्या रेकॉर्डेड बॅच आहे त्याच्यामध्ये सिलेबस कसा ॲड होणार ते आमच्या पद्धतीने मी करायलो. हा लक्षात घ्या ह्या बॅच. आता त्याच्यानंतर नऊ ते दहा पंधरा म्हणजे सव्वा दहापर्यंत पहा याच्यामध्ये जी बॅच आहे सरळ सेवा, या बॅचमध्ये विज्ञान नावाचा विषय घेणार आहेत उमेश पाटील सर आणि आपल्या ज्या जुन्या एन टी पी सीची बॅच आहे, कळलं का? त्याच्यानंतर कोणती आहे बाबा, एक आर आर बी काय आहे ग्रुप डी आर पी एफ ग्रु आर पी एफची आहे ना एक बॅच, हा त्याच्यामध्ये लक्षात घ्या बुद्धिमत्ता नावाचा विषय शिकवणार आहेत उमेश पाटील सर. तर या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी लेक्चर घेणार आहोत. म्हणजे वारंवार एकच एकच प्रश्न तुम्ही लय वेळा विचारता, म्हणून लक्षात घ्यायचे अशा पद्धतीनं बॅचचा टाइम टेबल असेल. तीन दिवसापेक्षा अधिक काळ कुठल्याही शिक्षकानं क्लास घेतला नाही त्याची कल्टी, आणि तीन दिवसापेक्षा अधिक काळ अख्ख्या टीमनं क्लास नाही घेतला, आई शपथ सांगायलो ती हे पैसे तुला परत. म्हणून ही लाईव्ह बॅच आहे. लाईव्ह झालेलं लेक्चरच तुम्हाला रेकॉर्ड रेकॉर्डेड दिसेल, याच्यात रेकॉर्डेड व्हिडिओ पडणार नाही. आणि ज्याला कोणाला वाटलं की मला काय करायचंय मागले व्हिडिओ पाहिजे, तर त्यांनी आपल्या मागल्या ज्या रेकॉर्डेड बॅच आहेत, ती बॅच आहे पोलीस भरती, त्याच्यावर नाव दिसेल रेकॉर्डेड, त्याच्यामध्ये बृहमुंबईची बॅच आहे, त्याच्यामध्ये एस एस सी जी डीची बॅच आहे, त्याच्यामध्ये एन टी पी सीची बॅच लाईव्ह होणार आहे मात्र हा. त्याच्यानंतर आर पी एफची बॅच आहे ग्रुप डीची, हा तर ही पण बॅच लाईव्ह होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, वनरक्षक आणि वनसेवक यामध्ये देखील क्लास लाईव्ह होणार आहे. म्हणून ह्या बॅचमध्ये असणाऱ्या पोरांनी वारंवार प्रश्न विचारायचा नाही, तो सिलेबस मी तिथं कव्हर करणार आहे, इथं त्या त्या बॅचला तुम्ही लाईव्ह राहायचे. तर हा टाइम टेबल मात्र प्रथम लक्षात घ्या. जे तुमचे प्रकरणं झालेत ते तुम्हाला लाईव्ह दिसणार आहे, जे नवीन प्रकरण असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी लाईव्ह दिसेल. म्हणून अशा पद्धतीनं आपण कुठल्याही लेकराचं नुकसान होणार नाही. जे घरी आहात, गृहिणी आहात, काम करतात, त्यांना विनंती आहे पंचवीस तारखेपर्यंत एवढी ऑफर आहे. प्रत्येकांच्या शालेय विद्यार्थ्यांनी पण शिक्षण घेत असताना मायबापांना विनंती आहे हे पुस्तक त्यांना वाचायला लावा. हे जे मी पुस्तक लिहिले का, हे पुस्तक मायबापाला आवर्जून सांगायला विनंती आहे, प्रत्येक लेकराच्या हातात हे पुस्तक असलं पाहिजे. त्याला जगाच्या ज्ञानाशी थोडीफार ओळख करण्याचं काम मी करून दिले. अतिशय छान पुस्तक आहे, सहा महिने गेले त्याला लिहायला, म्हणून प्रत्येक पोरांनी ते वापरणं गरजेचं आहे. ॲपचा टाइम टेबल, गावाकड घरी बसून बाहेर शहरात पैसा कमी पडतो म्हणून शंभर आणि दोनशे रुपयामध्ये देखील दोन जी बी डाटा प्रत्येकाकडे आहे. त्यांनी अशा अशा वेळेमध्ये, आणि एक गोष्ट, लाईव्ह लेक्चर एखादा पोरग अटेंड करू शकलं नाही तर ते रेकॉर्डमध्ये पडतंय, नंतर जसा वेळ भेटेल त्यावेळेत ते क्लास पाहून घ्यायचा, त्याच्यावर शॉर्ट नोट्स काढायच्या. तर प्रत्येक पालकांनी आपल्या लेकरांना हा व्हिडिओ दाखवा. अशा पद्धतीनं V K class app, play स्टोअरला काय नाव टाकायचं आहे, V K class हे असं नाव टाकायचं, ते ॲप डाउनलोड करायचं, विवेकानंदांचा फोटो दिसेल, त्याच्यात जायचं आणि त्याच्यातूनच पोलीस भरती म्हणल्यावर शंभर रुपये आणि बाकीच्या बॅचला दोनशे रुपये एवढी फीस केवळ पंचवीस तारखेपर्यंत आहे. पंचवीस तारीख ओलांडली की ह्या सर्व बॅचेसच्या फीस वाढतील आणि केवळ आठ ते सहा ते सात आठ महिने आम्हाला शिकवायचे, ही फीस लय मोठी नाही आहे. याच्यामध्ये इंटरनेटचा चार्ज पहा, शिक्षकांना किती द्यायचे ते पहा, त्याच्यानंतर नेट पहा, लाईट बिल पहा, सर्व गोष्टी पहा, डिजिटल बोर्ड आहे, कॅमेरा आहे, सर्व गोष्टी, सर्वांचा विचार करून ही फीस आकारण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातल्या पालकांनी लेकरांनी याला प्रतिसाद द्यावा आणि आम्हाला देखील तुमच्याकडून एक ऊर्जा मिळावी, ती कशाची, शिकवण्याची. तर सर्व लेकरांचा फायदा होईल. येणाऱ्या आगामी भरतीमध्ये आपले जास्तीत जास्त पोरं ऑनलाईन लागतील. मला त्याचा फोन येईल की सर माझं सिलेक्शन झालं, तुमची बॅच घेतली, हेच माझ्यासाठी फार मोठी गौरवाची, अभिमानाची बाब असेल. सर्व लेकरांना शुभेच्छा, धन्यवाद. सर्वांनी ॲप डाउनलोड करा V K class आणि आपलं channel Vitthal Kangane YouTube channel. धन्यवाद.